नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. या सीझन मध्ये आपल्याला एकापेक्षा एक तुफानी कुस्त्या बघायला भेटल्या आणि आज सीझनचा शेवटचं कुस्ती मैदान ताराबास कुस्ती मैदान पार पडणारे मित्रांनो. सेनेश्वर महाराज यात्रा उत्सव निमित्त ताराबास कुस्ती मैदान 26/5/2025 रोजी आज शेवटचा सीझनचा एक कुस्ती मैदान होणार आहे मित्रांनो. हनुमान जन्म उत्सव निमित्त व पैलवान अण्णा भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त कळवाडी कुस्ती मैदानचं आयोजन करण्यात आलं होतं मित्रांनो. गाव कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. 12/5/2025 रोजी कळवाडी कुस्ती मैदान पार पडला. मैदान सुरू होण्यापूर्वी पहिले वस्ताद मंडळी, गावकरी, ग्रामस्थ आणि कुस्ती प्रेमी हनुमानची पूजा करतात आणि हनुमानला नारळ फोडतात आणि चांदीची गदा हनुमानच्या जवळ ठेवतात आणि कळवाडी कुस्ती मैदानला सुरुवात करतात मित्रांनो. तर गावाचे ग्रामस्थ, पैलवान आणि कुस्ती शौकीनाची हनुमान मंदिरमध्ये आपल्याला गर्दी बघायला भेटली मित्रांनो. एक कुस्ती प्रेमी हनुमानच्या मंदिराकडून हनुमानचं दर्शन घेऊन आता देनला कुस्ती मैदानला घेऊन चालले मित्रांनो. मंडळी, कळवाडी गावाची तालीम कळवाडी मेन रोड आहे मित्रांनो. त्याच रस्त्याला बनलेले हिंदू मुस्लिम तालीम कळवाडी आणि या तालीमचे वस्तादे मित्रांनो पैलवान असे पैलवान या तालीमचे वस्तादे आणि तालीम 2022 मध्ये सुरू करण्यात आली. याच्या अगोदर पैलवान डोंगरावरती सराव करायचे, त्यानंतर बबी महिला पैलवानच्या हॉटेलमध्ये जागा दिली आणि त्या तालीमीत 25 ते 30 मुले सराव करायचे आणि आता या तालीममध्ये बाहेर गावाहून या तालीममध्ये आता 50 ते 60 पैलवान या तालीममध्ये सराव करण्यासाठी येतात. कळवाडी तालीमची पूजा केली आणि नारळ फोडताना पैलवान अण्णा भाऊ यांनी अशी पैलवान कळवाडीचे ग्रामस्थ आणि कळवाडीचे पैलवान या तालीममध्ये उपस्थित होते मित्रांनो. या तालीममध्ये आज आपण पोहोचलो मित्रांनो. तर तालीमची दररोज दिवशी पैलवान या तालीममध्ये तयारी करतात आणि तालीममध्ये हनुमानचा फोटो, चांदीची गदा आणि दर दिवशी सराव करणारे साहित्य व्यायामचे आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर या तालीममध्ये पैलवान, ग्रामस्थ आणि कुस्तीवरती प्रेम करणारे, डफ वाजणारे डफ वादक आणि असे आपण या कुस्ती मैदानाला जाणारे सर्व आपण या तालीमला भेट देण्यासाठी निघालो होतो. माझे मित्र छोटू दादा आणि सर्व पैलवान होते मित्रांनो. कळवाडी तालीमधून आपण कळवाडी कुस्ती मैदानाला निघालो मित्रांनो आणि कळवाडी कुस्ती मैदानचं उद्घाटन झाला आणि लहान कुस्त्यांना सुरुवात झाली मित्रांनो. लहान कुस्त्या एकदम भारी झाले, देण पण मोठी होती आणि काटा आणि तुफानी कुस्ती आपल्या लहान जोडच्या बघायला लागून गेला आणि पावसाचं वातावरण झालं मित्रांनो. लहान कुस्त्या संपल्या आणि काय जबरदस्त पाऊस पडला कळवाडी कुस्ती मैदानमध्ये.
12/5/2025 रोजी जबरदस्त तुफानी कुस्त्या बघायला भेटणार असे अपेक्षा होती, पण पाऊस जोरदार पडल्याने 2-1 तासांनी कळवाडी कुस्ती मैदान पुन्हा सुरू झाला. पाऊस बंद झाला आणि कुस्त्या पुन्हा सुरू झाल्या मित्रांनो. पण कुस्ती करणं फार अवघड झालं मित्रांनो, पाऊस पडल्याने आणि पाऊस पुन्हा सुरू झाला, त्यामुळे मोठ्या कुस्त्या एकाच वेळाला लागल्या मित्रांनो.